उसाला पस्तीसशे रुपये दर मिळावा या मागणीसाठी शेतकरी संघटनांचे नेते, यामध्ये प्रामुख्यानं आमचे सहकारी मित्र समाधान फाटे हे पंढरपूरच्या जवळ बाजीराव विहिरीजवळ गेल्या चार दिवसापासून बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणकर्त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे, परंतु प्रशासन कुठलीही मध्यस्थी करायला तयार नाही. दुसऱ्या बाजूला पांडुरंग कारखान्याच्या गव्हाणीमध्ये सकाळी अकरा वाजेपासून सचिन पाटलांसहित आमचे सगळे शेतकरी संघटनेचे जे चळवळीतले सहकारी आहेत हे सगळे त्या ठिकाणी आंदोलन करतायत, परंतु कारखाना प्रशासन दखल घ्यायला तयार नाही. जिल्हा प्रशासन कारखानदारांमध्ये आणि आंदोलकांमध्ये मध्यस्थी करायला तयार नाही. तर अशाच पद्धतीनं चालत राहिलं तर उद्या शेतकरी आणि कारखानदार हा संघर्ष टोकाला जाण्याची शक्यता आहे. जर कारखानदार किंवा जिल्हा प्रशासन संगनमत करून जर का आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न करणार असेल तर हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही. पंढरपूरमध्ये सुरू असलेल्या ऊस आंदोलनाला क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा पाठिंबा आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रशासनानं मध्यस्थी करून जर का कारखानदार आणि आंदोलकांमध्ये योग्य तोडगा काढला नाही तर मी स्वतः पंढरपूरला दोन दिवसामध्ये येऊन आंदोलनाची सूत्र हाती घेणार आहे आणि जोपर्यंत ऊसाला दर मिळणार नाही तोपर्यंत आम्ही पंढरपूर आणि सोलापूर जिल्हा सोडणार नाही. मी Maharashtra तल्या तमाम शेतकरी नेत्यांना विनंती करतो की सगळेजण आता पंढरपूरच्या दिशेनं जाऊयात आणि या कारखानदारांची मस्ती उतरवू आणि या प्रशासनाच्या आणि सरकारची मस्ती उतरवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. या निर्धारानं जशी ताकद आपण नागपूरला सगळ्यांनी दाखवली तशी ताकद एकदा आपण पंढरपूर आणि सोलापूर जिल्ह्यातल्या या ऊस कारखान्यांना दाखवू आणि या कारखानदारांना आलेली मस्ती सगळेजण आता उतरवून दाखवू. ताबडतोब प्रशासनानं आणि कारखानदारांनी मार्ग काढावा, अन्यथा आगडोंब उसळल्याशिवाय राहणार नाही.